नमस्कार मित्रांनो, आपल्या Makarand M G YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज मित्रांनो आहे संकष्टी चतुर्थी आणि बायकोने आखलेला आहे तो म्हणजे मोदकाचा बेत. तर तिच्या मनात आलं की आज मोदक करावे म्हणून तिने काही सेकंदात तयारी करून चालू केलेली आहे. तर तुम्ही दाखवणार आहे कसे बनवते ते, तर पुढे बघू चला. मोदकाची तर तयारी चालू केलं नाही आहे. हा गूळ आणि खोबऱ्याचा चव आहे, आमच्याकडे चव बोलतात. आणि अर्धे तर मोदक झालेले आहेत, अजून बाकी आहेत बनवायचे. मला व्हिडिओ बनवायला उशीर झालेला आहे. आता हिला काय बोलतात, ही लाटी आहे का?
हो.
आता लाटी बनवून झालेली आहे, ते उंडा पण बोलतात त्यांच्याकडे.
किंवा उंडा पण बोलतात, आमच्याकडे उंडा पण बोलतात.
तिने हिला चव घेतलेला आहे.
चव असं भरलं याच्यामध्ये, आता पाकळ्या पाडायच्या.
येतात तिच्या पद्धतीने ती बनवत आहे मोदक. काय बेत नव्हता, पण आज संकष्टी पण आहे म्हटलं, तिच्या असं मनात आलं की बनवायचे आज मोदक, तर म्हटलं बनव, काही प्रॉब्लेम नाही. तर फायनली हा बघा असा मोदक तिने बनवलेला आहे. Very good. अजून आता तर इथे पाच झालेले आहेत, अजून बघूया किती होत आहेत. साईज लहान मोठे आहे, समजून घेत असाल तुम्ही, समजून घ्या. बघूया. थोडक्यात सांगशील का कसे बनवले काय?
हां, अ, पिठामध्ये पहिल्यांदा ह्या टोपामध्ये पाणी ठेवलं उकडायला.
हां
पाण्याला आदान आल्यावरती मग त्याच्यामध्ये पीठ टाकलं आणि मग त्या पीठ टाकल्यानंतर मग ते पीठ थोडंसं वाफवलं आणि त्याच्यानंतर एका साईडला चव बनवायला घेतली.
हां हां ओके ओके ओके
खोबरं किसलं, त्याच्यानंतर गूळ किसून घेतलं, त्याच्यानंतर कढईमध्ये तूप टाकलं, थोडंसं तूप तूप उकडलं म्हणजे थोडंसं तापवलं.
हां हां
त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये खोबरं टाकलं आणि खोबरं टाकल्यानंतर थोडंसं खोबरं भाजायचं, मग ते छान लागतं.
थोडं म्हणजे करपूसल्यासारखं करायचं का?
हां, थोडंसं खरपूसासारखं करायचं आणि मग त्याच्यामध्ये मग गूळ आणि तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर ड्रायफ्रुट्स टाकायचे. थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकले.
ड्रायफ्रूट पण टाकू शकतो.
हो, ड्रायफ्रुट्सने आणखीन जरा चव येते.
ओके,
तर मग असं सगळं टाकायचं आणि मग ते थोडं वाफवायचं. मग गूळ टाकल्यानंतर गुळाला पाणी सुटतं, मग ते पाणी पूर्ण सुकेपर्यंत ते आपण ढवळत राहायचं. फास्ट गॅस करायचा, स्लो गॅस.
म्हणजे करपवायला द्यायचं नाही.
हां, स्लो गॅस ठेवला की पाणी जास्त सुटतं, म्हणून फास्ट गॅस करून ते भाजत राहायचं आणि मग पाणी सुकलं की बंद करून पीठ मळून मोदक करायला घ्यायचे.
ओके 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 आता पाण्याचं ठेवलं आहे का?
हो, आणि त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला पाणी ठेवायचं एका टोपामध्ये आणि मग नंतर वरतून ते मोदक ठेवायचे त्याच्यात सगळे आणि मग करायचं.
ओके. इथे गॅसवरती पाणी ठेवलं आहे आदण्या आदण्याला म्हणजे गरम व्हायला. आता त्याच्यानंतर मोदक झाल्याच्या नंतर वाफेने उकडवून घ्यायचे आहेत. तर फायनली म्हणजे झालेलेच आहेत, एकच राहिला असेल कमसे कम बनवायचा. तर त्याच्यानंतर वाफेवरती शिजवायला ठेवणार. फायनली अकरा मोदक झालेले आहेत बनवून. आता गॅसवरती वाफेवरती शिजवायला ठेवायचे आहेत. तर आता पुढची प्रोसेस चालू करायची थोडक्यात. पुढची प्रोसेसिंग म्हणजे आता हे भांडं आहे, आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित लावून ठेवायचे आणि त्याच्यानंतर चुलीवर किंवा गॅसवरती ठेवायचे. लहान मोठे झालेले आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे थोडंसं पीठ उरलं होतं आणि चव पण उरला होता, तर त्याने दोन करंज्या अशा छोट्या छोट्या अशा दोन करंज्या पण केलेल्या आहेत. हे बघा, ही छान झालेली आहे करंजी. दुसरी पण आहे, ती पण छानच आहे, पण डिझाईन थोडी चांगली वेगळी आली तिला थोडी. चला आता गॅसवरती ठेवू त्याला. फायनली तर गॅसवर ठेवलेलं आहे. आता ह्याला फक्त पंचवीस ते वीस ते पंचवीस मिनटं लागतील शिजवायला. तर त्याच्यानंतर बघायचे की शिजलेत का नाही. चला, फायनली मोदक तयार झा होऊन आम्ही देवासाठी नैवेद्य ठेवलेला आहे. आता ह्याच्यानंतर जेवायचं आहे. जेवायच्या आधी असं वाटलं की एखादा मोदक खाऊन त्याची टेस्ट टेस्ट बघावी. तर सांगतो बायकोला आणायला. ए बायको, घेऊन ये ग. बायकोने आता दिलेले आहेत बनवलेले मोदक. आता बघूया याची टेस्ट करून कसे झाले तर तुम्हाला सांगतो की टेस्ट कशी आहे. एक नंबर बनवलेले आहेत. तशा माझ्या बायकोच्या हाताला एकदम एक नंबर चव आहे. मोदक पण एक नंबरच झालेले आहेत. तर तुम्ही पण या मोदक खायला. तोपर्यंत बाय बाय.